नमस्कार मित्रांनो, मी किरण, Manjiri kiran sutar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
तर आज आम्ही जाणार आहोत गावाला, तर भेटूया मग. तर आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आता आम्ही परलीमध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता पेरली आले, पाणीमध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता इथून
आता दाखव, I love palace दाखव,
गणपतीकडे गणपती मंदिराकडे जायला रस्ता रस्ता आहे.
आता आम्ही वाकणमध्ये थांबलेलो आहोत चहा पिण्यासाठी. हे वाकण बघा, वाकणची बाजारपेठ. तर नागोठण्याला रोड जातो आणि हा आता सरळ आपला गोवा हवे, गोवा हवे. तर जस्ट आम्ही इथे थांबलेलो चहा पिण्यासाठी. चला आता आमच्या चहा पिऊन झालेलो आहोत. आम्ही आता जस्ट निघतोय रोहा, रोहानंतर विरजोरी.
कसं जवळ.
माकड लागलेले जस्ट
कलिंगड खाते माकड.
समोर बस स्टँड आहे आणि पूर्ण बाजारपेठ आहे ही. पलीकडे पण बाजारपेठ आहे. रोहा बस स्टँड आहे. रोहा बस हा गोसाला आला आहे. गोसाल्यामध्ये हा किल्ला आहे इथे वरती, खाली पायथ्याशी गोसाला गाव आहे. एकदम अतिशय एकदम सुंदर, पावसाळ्यामध्ये पण एकदम मस्त वाटतं इथे. आता पण चांगलंच आहे इथे दिसायला, एकदम सुंदर वाटतंय. फायनली आम्ही आता विरजोलीमध्ये पोहोचलेलो आहोत. विरजोली गाव, त्या गावात आम्ही परिसर दाखवतो तिथे तुम्हाला. हे गावातलं, विरजोली गावातलं परिसर दाखवतो. मुरुडला जातो आणि इथून शॉर्टकट आहे, मस्कल्याला पण जाण्यासाठी शॉर्टकट आहे इथे. आणि आता हे गावाची एंट्री आहे आत.
आम्ही आता स्वप्नालीच्या मामाकडे चाललेलो आहोत. Manjiri, ठीक आहे स्वप्नाली. आता ह्या आमच्या आहेत ना सासूबाई आहेत. बघा इकडे जरा सासूबाई, इकडे बघा इकडे. हे बघा, ह्या आमच्या सासूबाई आहेत. यांचं माहेर होय नाही कारण जे बरोबर. स्वप्नालीच्या आत्या, हे स्वप्नालीच्या आत्याचं घर बघा, घर कसं आहे एकदम. पूजा चालू आहे महाशिवरात्रीची, महाशिवरात्रीची पूजा चालू आहे इथे. ही स्वप्नाली आहे,
तुळशीचा पाला टाकला
जीजी, हा जीजी आहे आमची.
एक इथं.
ओ आ- हा बघ आलं. हा बघा, ह्या सासूबाई जेवण बनवत आहेत, जेवण बनवत आहेत.
व्हिडिओ करते जेवण सासूबाई.
अशी दाटीवाटीची घर आहेत इथे, एकदम दाटीवाटीची घर आहेत, जवळजवळ घर आहेत. हे आतलं गावाकडचं परिसर आहे, आतलं अंगण चालू आहे. मंदिर पण एकदम मस्त आहे. हम्म.
चिंतामणी गणेश मंदिर.
गणपतीचं मंदिर आहे. आहे आहे उघडं आहे, उघडं आहे. ते ना एकदम डिझाईन. हे गणपतीचं मंदिर आहे. आता लॉक आहे मंदिर. विरजोलीचं बस स्टँड आहे इथे. Manjiri, स्वप्नाली,
माझ्याकडे पण आहे
ते एक कलाकार बघा एकदम
जाऊ दे. दोघी जण आहेत ना पोरी?
स्कॅच काढला, पेन्सिल कॅच पेन स्कॅचने काढलेलं आहे.
पोरी दोघी आहेत ना. बापा, पत्रिका लगेच वाटायची सुरुवात करू नका, मला व्हिडिओ करायची होती आता.
हे बघा. चला आता मी निघतोय. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण आता भेटू. बाय.